नमस्कार भगिनींनो, आपण मागील व्हिडिओमध्ये कोणत्या लाडक्या बहिणींचे पैसे बंद करण्यात येणार आहेत, म्हणजे कोणत्या लाडक्या बहिणी या योजनेतून वगळण्यात आलेल्या आहेत ते बघितलेलं होतं. पुन्हा एकदा नजर टाकूया आणि एक महत्त्वाचा निर्णय झालेला आहे तोही जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही आपल्या Marathi Mastermind या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर लक्षात घ्या, पहिला तर पाच लाख बहिणी वगळलेल्या आहेत आणि आणखीनही बहिणी वगळण्याचं काम चालू आहे. आता त्या कोणत्या आहेत ते जाणून घेऊया पुढे. त्या अगोदर संजय गांधी आधार योजनेचा ज्या महिलांनी लाभ घेतलेला आहे किंवा त्यांचा लाभ चालू आहे तर अशा महिला वगळण्यात आलेल्या आहे. ज्या महिलांचं पासष्टपेक्षा जास्त वय आहे तरी त्यांनी अप्लाय केलेलं होतं तर त्यासुद्धा महिला बाद करण्यात आलेल्या आहेत. ज्या महिलांकडे ट्रॅक्टर वगळून चार चाकी वाहन आहे त्यासुद्धा महिला बाद करण्यात आलेल्या आहे. त्यानंतर स्वइच्छेने या योजनेतून माघार घेतलेल्या महिलांचे सुद्धा आता अर्ज बाद होणार आहेत. अशा तर पाच लाख महिलांचे अर्ज या अगोदरच बाद केलेले आहेत. आता त्यांना पुढील हप्ता मिळणार नाहीत. त्यातले त्यात अजूनही परिवहन विभागाची मदत घेऊन ज्या महिलांकडे चारचाकी वाहन आहे त्या महिलांचे सुद्धा अर्ज बाद करण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सध्या सुरू आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिलेले आहेत की या महिलांचे आता जे काही पुढील हप्ते आहेत ते बंद होणार आहे. आता त्यापुढील मुद्दा म्हणजे फेब्रुवारी महिन्याचा जो काही हप्ता आहे तो केव्हा मिळणार, म्हणजेच आपल्याला माहितीच आहे डिसेंबर महिन्याचा जो काही हप्ता भेटला तो डिसेंबरच्या शेवटी भेटला. त्यानंतर जानेवारी महिन्याचा हप्तासुद्धा जानेवारी महिन्याच्या शेवटी आपल्याला महिलांच्या खात्यात येताना बघायला भेटला आणि पंधराशे पंधराशे रुपये या पद्धतीनेच हा हप्ता आला. आता तसं तर फेब्रुवारी महिन्याचा सुद्धा हप्ता हा पंधराशे रुपये या पद्धतीनेच येणार आहे.
महिला अजूनही अपात्र ठरवण्याचं काम युद्धपातळीवर सध्या तरी सुरू आहे.
परंतु तो केव्हा, तर लक्षात घ्या, फेब्रुवारी महिन्याचा जो काही पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यात फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या हप्त्यामध्ये जमा होणार आहे.
पाच लाख महिला लाडक्या बहीण योजनेतून वगळल्या असल्या तरी हा आकडा अजूनही वाढणार आहेत. आपल्याला समजेलच, जो कोणताही हप्ता पुढील येणार आहे तो कोणत्या महिलांच्या खात्यावर येतो आणि कोणत्या महिलांच्या खात्यावर येणार नाही हे समजूनच जाईल.
म्हणजेच एकवीस फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी या दरम्यान केव्हाही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये येण्यास सुरुवात होणार आहे. हे पैसे पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सध्या तरी पाच लाख महिला या वगळण्यात आलेल्या आहे. फेब्रुवारी महिन्याचा जो काही हप्ता आहे तो फेब्रुवारीच्या शेवटच्या हप्त्यामध्ये महिलांच्या खात्यावर जमा होणार असल्याची बातमी सध्या तरी समोर येत आहे. बाकी कोणतीही अडचण लाडकी बहीण योजनेसाठी नाही. आता एकवीसशे रुपयाचं म्हणाल तर लक्षात घ्या, इथून पुढे लाडक्या बहिणींच्या खात्यावर एकवीसशे रुपये येण्यास सुरुवात होईल. आणखीन काय अपडेट आली तर नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. तोपर्यंत धन्यवाद. अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत राज्याचं नवीन आर्थिक बजेट मांडलं जाईल. जसं हे नवीन आर्थिक बजेट मांडलं जाईल त्यामध्ये.